महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट त्यांचा वय बघा किती येते त्यांचा वय बघा किती येते त्यांचं वय बघा बोला बघूया का आपण त्यांचं वय किती येते मग का बंद करू मी व्हिडिओ का बंद करू सांगा मी मॅडम काय चुकलं माझं सांगा तुम्ही माझं काय चुकलंय काय सांगायचं या गाडीचे ड्रायव्हर आहे तुम्हाला आजोबा दाखवतो गाडीचा नंबर बघून घ्या यो नंबर असा गाडीचो बरोबर आता टेम्पो आहे ना त्याच्या अलीकडे ते आले तिथे आणि तरी पण त्यांनी एसटी वगैरे थांबवली नाही मी आवाज उठवला तर मला मारायला आले जेव्हा व्हिडिओ चालू केला तेव्हा मग गप्प झाले तर आता हे आजोबा आहे त्यांचं वय बघा जर दोन मिनिटं एसटी थांबवली असती हा वालावलचा बस स्टॉप आहे ना बरं ते तिथेच आहेत मग तिथेच त्यांनी एसटी थांबवली असती था तर था काय झालं असतं सांगा म्हणजे एसटी वाल्यांची दादागिरी का आपण घ्यायची ऐकून बरोबर ना आजोबा वय काय तुमचं वय काय तुमचं वय पासष्ट पासष्ट नाव कसं तुमचं मी आता तिथं मला एक तर दम लागतोय मी धावत पण गाडी पकडू शकतो बरोबर नाव काय तुमचं आजोबा राजेंद्र मयेकर राजेंद्र मयेकर नमस्कार मी मनोहर चव्हाण चुपिया गावामधून मी कुडाळमध्ये एसटीचा प्रवास करत होतो वालावलमध्ये अगदी पासष्ट वर्षाचे आजोबा साठी धावत येत होते तरी पण ड्रायव्हरांनी था गाडी थांबवली नाही म्हणून मी म्हटलं की तुमचे जर वडील असले असते तरी तुम्ही असंच केलं असतं का म्हणून ते मला मारायला अंगावरती धावून आले यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे सर्व एसटी ड्रायव्हर असे नसतात परंतु हे असे कसे निघाले काय माहिती नाही तर एस टी महामंडळाने यांच्यावरती त्वरित कारवाई केलीच पाहिजे